उन्हाळ्यात आपण सर्वजण बाजारात मिळणारा थंड आणि रसाळ आंब्याचा रस नक्कीच पितो, पण कारखान्यांमध्ये आंब्याचा रस कसा काढला जातो आणि आंबे फक्त उन्हाळ्यातच उपलब्ध असतात. मग कंपनी बारा महिने चविष्ट आंब्याचा रस कसा विकू शकते? या सर्व प्रश्नांच्या उत्तरांसह आजच्या मनोरंजक व्हिडिओमध्ये आपण आंब्याचा रस बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया पाहू. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता फॅक्टरीमधील mango ज्यूसबद्दल जाणून घेऊया. ते कसे बनवले जाते? ते मोठ्या आंब्याच्या मळ्यांपासून सुरू होते, जिथे झाडावर लटकलेले आंबे हाताने तोडले जातात. जास्त उंचीवर आंबे तोडण्यासाठी मोठ्या चमच्याचा वापर केला जातो. हे आंबे नंतर थेट ट्रॅम्पोलिनमध्ये टाकले जातात, जिथे काही आंब्याच्या काड्या ठेवल्या जातात, म्हणजे वाफ तोडणे. तथापि आंबे स्वतःबद्दल खूप बचावात्मक असतात, म्हणून जेव्हा ते त्यांच्या काड्या तोडतात तेव्हा ते आकार नावाचा रस सोडतात, जो त्याच्या संपर्कात आल्यास आपली त्वचा जाळू शकतो. म्हणून हातमोजे घालून वाफ अतिशय काळजीपूर्वक काढली जाते आणि पुढील पाच सेकंदात ती आत टाकली जाते, जिथे ते पाच मिनिटे पाण्यात बुडवून ठेवले जाते, जेणेकरून आंब्यावर या रसाचा परिणाम कमी होईल. आता येथून हे आंबे प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये पॅक केले जातात आणि ट्रकमध्ये भरले जातात आणि कारखान्यात नेले जातात, जिथे या सर्व आंब्यांची मुख्य प्रक्रिया सुरू होते. येथे बक्षिसे प्रथम वॉशिंग प्रोसेसरमधून जातात, जिथे ते प्रथम एका सामान्य कन्व्हेयरमधून जातात, ज्यामध्ये वॉटर शॉवर अंतर्गत काही लोक बक्षिसांचा वरचा थर पाण्याने स्वच्छ करतात आणि नंतर ते पुढे जातात आणि पाण्याच्या बेसिनमध्ये पडतात, जिथे स्वयंचलित मशीन त्यांना घासतात आणि धुतात, जेणेकरून सफरचंदाचा संपूर्ण धूळ, माती किंवा कोणत्याही विषारी थराचा थर स्वच्छ होईल. त्यानंतर ते एका मोठ्या उत्पादन रेषेतून जाते, जिथे सुमारे वीस लोक कन्व्हेयरवर चालताना हे आंबे तपासतात आणि जर कोणताही आंबा खराब वाटला तर तो तेथून लगेच काढून टाकला जातो. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की आंबे या कन्व्हेयर बेल्टवरून फिरतात आणि दुसऱ्या युनिटपर्यंत पोहोचतात, जिथे काही कामगार या आंब्यांचा वरचा भाग कापतात. त्यानंतर हे आंबे थोडे पुढे जातात आणि या यंत्रापर्यंत पोहोचतात, जे आंब्यांचा वरचा थर आणि बिया अतिशय काळजीपूर्वक वेगळे करते आणि आता उरलेले या मिक्सर मशीनपर्यंत पोहोचते. आंब्याचा लगदा बारीक करून त्यातून रस बनवला जातो, जो फिल्टरच्या मदतीने गाळून मशीनमधून बाहेर काढला जातो. त्यानंतर ते मोठ्या डब्यात भरा आणि त्याचा रस काढा. ते एका मशीनमध्ये पाठवले जाते, जिथे ते नव्वद ते पंच्याण्णव अंश सेल्सिअस तापमानावर दहा ते पंधरा मिनिटे उकळले जाते, जेणेकरून त्यात असलेले हवा आणि ऑक्सिजनचे कण वेगळे होतील. कारण जर रसात ऑक्सिजन अडकला तर तो ऑक्सिडाइज होऊ शकतो आणि खराब होऊ शकतो. येथे एक समस्या अशी आहे की या रसाची सुसंगतता सर्वत्र सारखी नसते. याचा अर्थ असा की काही कंटेनरमधील रस जाड असू शकतो आणि काहींचा पातळ असू शकतो, परंतु रसाची सुसंगतता नेहमीच सारखीच राहणे महत्त्वाचे आहे. म्हणून ते एका होमोजेनायझर मशीनकडे पाठवले जाते, जे त्यावर दाब आणि मिक्सिंग प्रोसेसर लावते. त्याची कन्सल्टन्सी ते एकसमान बनवते, ज्यानंतर हा रस निर्जंतुकीकरण प्रक्रियेकडे पाठवला जातो, जेणेकरून रसात असलेले हानिकारक जीवाणू नष्ट करता येतील.
या प्रोसेसरमध्ये त्याचा रस काढा. या स्वयंचलित मशीनमध्ये ठेवल्यानंतर ते बासष्ट ते पंच्याऐंशी अंश सेल्सिअस तापमानात अनेक वेळा गरम केले जाते आणि नंतर लगेच थंड होते. या प्रोसेसरमधून मिळणारा रस हा फक्त शेल्फ लाईफ आहे. मागणी वाढते आणि उन्हाळी हंगामात तीन शिफ्टमध्ये प्लांट चालवून आंब्याचा रस बनवणाऱ्या कंपन्या लाखो आंब्यांमधून रस काढतात आणि त्याचे केंद्रीकरण करतात, जेणेकरून हंगामानंतरही आंब्याचा रस विकता येईल. शेवटी हा आंब्याचा रस ॲसिडिटी रेग्युलेटर, अँटीऑक्सिडंट्स आणि प्रिझर्वेटिव्हजसह बनवला जातो. पुढील सहा ते सात महिने रस खराब होऊ नये म्हणून हे मोठ्या साठवणुकीच्या डब्यात भरले जातात आणि कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवले जातात. याचा अर्थ असा की तुम्ही हंगामाशिवाय पिणारा आंब्याचा रस ताजा नसतो, पण तो सहा ते सात महिन्यांपूर्वी कारखान्यात बनवला गेला असावा. तथापि हा रस इतका वेळ साठवून ठेवण्याचा एक तोटा आहे. रस त्याची चव गमावू लागतो. म्हणूनच कंपन्या साखर आणि कृत्रिम चव घालतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आंब्याच्या रसाची कोणतीही बाटली खरेदी करू शकता आणि त्याच्या मागील बाजूस असलेल्या घटकांची यादी वाचू शकता, जिथे आंब्याच्या रसासोबत तुम्हाला साखर, खाद्यरंग, कृत्रिम चव आणि आम्लता नियामक अशा डझनभर गोष्टी लिहिलेल्या आढळतील. झीज mango ज्यूसच्या प्रत्येक बॅचमध्ये सारखीच चव आणि सातत्य राखते. तथापि बाटली बंद करण्यापूर्वी साखर आणि कृत्रिम चवी जोडल्या जातात. रस बनवताना नाही. आता आपण या आंब्याच्या रसाचे बॉटलिंग प्रोसेसर देखील पाहूया. म्हणून आवश्यकतेनुसार हे रसाचे कंटेनर बॉटलिंग प्लांटमध्ये पाठवले जातात. एक स्वयंचलित मशीन बाटल्या धुते आणि त्या पूर्णपणे वाळवते. मग पुढचे मशीन बाटलीत आवश्यक असलेल्या रसाने भरते आणि स्वयंचलित मशीन आकारानुसार बाटलीवर टोप्या देखील ठेवते. त्यानंतर या बाटल्या समतल केल्या जातात आणि बाजारात विक्रीसाठी पाठवल्या जातात. याचा अर्थ असा की रस उत्पादन कारखान्यांमध्ये बरीच स्वच्छता आहे, परंतु जर जर तुम्हाला प्रत्येक ऋतूत स्वादिष्ट थंड आंब्याचा रस घ्यायचा असेल तर तुम्हाला अतिरिक्त साखर आणि कृत्रिम चवींकडे दुर्लक्ष करावे लागेल, कारण त्यांच्याशिवाय या कंपन्यांना स्वस्त आंब्याचा रस बनवणे खूप कठीण आहे. तर मित्रांनो, तुम्ही पॅक केलेला आंब्याचा रस पिता का? कृपया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच मनोरंजक व्हिडिओ पाहत राहण्यासाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि.